फोफसंडीला जायसाठी आपल्याला इकडे जायचं आहे.
तर आज आपण खाऊया चीज मसाला डोसा.
जोरात म्हणा यार, चॉकलेट नाही भेटलं तुम्हाला. बाय.
तर इथे जे लोक राहतात तर त्यांचं घर आहे.
चला भेटू. चल.
रामराम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आता वाजले सकाळचे सहा, जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकता अंधारच आहे. तर आता वाजले सकाळचे सहा आणि मी झालेलो ऑलरेडी. तर आज आपण चाललेलो आहोत कुठेतरी भटकंती करायला, कुठेतरी नाही तर आपण चाललेलो आहोत सह्याद्रीच्या कुशीत अशा एक गावाला व्हिजिट करायला जिथे सूर्योदय एक तास उशिरा आणि सूर्यास्त एक तास अगोदर होतो. तर अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात हे गाव येते आणि या गावाचं नाव आहे fofsandi. तर मी गुगल केलं होतं तर मला माहीत पडलं की या गावात आजही लोक गुहेत राहतात. चौथी की पाचवी पिढी आहे त्यांची जे आजही गुहेत राहतात. तर चला आता निघूया. हा साऊंड एक नंबर, म्हणजे काय वेगळंच फील देतो. असं ओपन राहते आणि जेव्हा गाडी चालू असते ना असं बंद करतो ना, खूप भारी वाटते. चला पोचलो. Yashwanti, Yashwanti, here is my Yashwanti. आता गेट उघडलं तर लावत आपल्यालाच लागेल. पहिलं प्रेम आपलं, आपली गाडी, आपली यशवंती. तर गणपती बाप्पा मोरया.
twenty-nine and I find myself wondering what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर सह्याद्रीच्या कुशीत आलेलो आहोत आपण, कारण की आपण राहतोच महाराष्ट्राच्या मुशीत.
Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Mm-hmm. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was,
त्यांनी जाता जाता मला आश्रमशाळा दिसली आणि मी आतमध्ये आलो, कारण की लहानपणीचे जे दिवस आहेत ते शाळेतच आल्यावर आठवतात आपल्याला. आणि इथे चिल्ले पल्ले बसलेले आहेत आणि सगळी तयारी झालेली आहे. तर मी सरांना आणि मॅडमला म्हटलं मी थांबू शकतो का, तर त्यांनी म्हटलं की काही प्रॉब्लेम नाही. तर आपली जी वाट होती तर त्या वाटेतच आपल्याला ही आश्रमशाळा भेटली. आणि तशी पण इच्छा होती की आज शाळेत जावं म्हणून, आणि खूप दिवसानंतर शाळेत आलेलो आहोत. तर एक दहा पंधरा मिनिटं इथं थांबणार आहे आणि त्यानंतर मी पुढचा प्रवास कंटिन्यू करेन. आणि ड्रोन शॉट घेतलेले आहे, तर तुम्ही ते एन्जॉय करा, तोपर्यंत मी यांच्यासोबत एन्जॉय करतो. तर ही शाळा होती आणि इथं थांबलेलो होतो. आता त्यांनी मला म्हटलं नाश्ता कर, बट मला नाश्ता नव्हता करायचा. तर चला निघूया आता. आणि खूप भारी वाटलं मला. चला सर भेटू. चालेल. नाही नाही काही नको. इथे फोफसंडीला चाललो होतो. तर फोफसंडी मला रस्त्यात शाळा दिसली आणि माझी खूप इच्छा होती आज की म्हटलं खूप दिवस झाले आपण कधी शाळेत नाही गेलो, त्यामुळे.
आम्हाला काय करा,
हां तुम्हाला मी सेंड करेल, नंबर मॅडमकडे दिलेला आहे. जोरात म्हणा यार, चॉकलेट नाही भेटलं का तुम्हाला? बाय. हा आता आवाज आला. सर माझं चॉकलेट बाकी राहिलं हो, चॉकलेट बाकी राहिलं माझे.
देऊत ना मला.
नाही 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 नको, नाही चहा नको.
तर मला कमाल वाटते, म्हणजे पहिल्या वर्गापासून इथे मुलं राहतात आणि ते स्वतःचं स्वतः करतात म्हणाले, इथले शिक्षक मला सांगत होते. तर ही होती ती आश्रमशाळा जी की इगतपुरी तालुका खेड. तर चला आता निघूया. खूप भारी वाटलं आणि खूप दिवसानंतर असं काही फील करायला भेटलेलं आहे. खरंच ते दिवस एक म्हणजे वेगळेच होते. आणि हा सर्व आदिवासी एरिया आहे आणि त्यांनी सांगितलं की काय काय त्यांना चॅलेंजेस फेस करावं लागतात. आता तरी म्हणाले की मोबाईल वोबाईल आहे, पण कधी कधी असं पण व्हायचं म्हणे की डोंगर दऱ्यांमध्ये त्यांचे गावं असायचे, तर पाच पाच सहा सहा किलोमीटर पायी चालत जावं लागायचं त्या मुलाला त्याच्या घरी सोडायला, जर काही इमर्जन्सी आली तर. आणि जेव्हा तो मुलगा येते म्हणजे त्याचे ॲडमिशन घेतलं जाते, त्यानंतर सर्व रिस्पॉन्सिबिलिटी ही आश्रमशाळेची असते. मग तो घरी जरी बिमार पडला तरीसुद्धा आश्रमशाळेच्या शिक्षकांना तिथे जाऊन त्याची ट्रीटमेंट कर म्हणजे करावी लागते. म्हटलं हॅट्स ऑफ. आणि ते म्हणाले की आतासुद्धा काही असे दुर्गम गावं आहेत जिथे गाडी जात नाही, तर आम्हाला पैदल जावं लागतं म्हणे. तर महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे आश्रमशाळेचा. मला लिटरली कमाल वाटली म्हणजे त्या मुलांची, म्हणजे एक पहिल्या वर्गात मुलगा आहे, हार्डली पाच सहा वर्षाचा असेल, सहा सात वर्षाचा असेल, त्यापेक्षा तर मोठा नसेल आणि पाच वर्षाच्या वरच असेल. आणि ते स्वतःचं स्वतः करतात, म्हणजे स्वतः कपडे धुणं, स्वतः स्वतःचं आवरणं. इथे मी सिटीमध्ये बघतो, मुलगा दहावीला जरी असला तरी त्याची आई सकाळी त्याच्या मागे बॅग आणि बास्केट घेऊन जाते. आमच्या मागे तर कधीच आमची आई आली नाही, ना वडील आले. जायचं असेल तर जा, नाही तर नको जाऊ, तुझंच नुकसान होईल. पण आजकाल तसं नाही राहिलेलं आहे. तर त्या मुलांची मला कमाल वाटत होती, अरे लहान लहान मुलं आहे, म्हटलं सा आपण आता घर सोडून राहतो तरी आपल्याला असं घरची आठवण येते, आणि हे मुलं म्हणजे कमालच म्हणावं ना.
आपण पोहोचलेलो राजूरला, म्हणजे अकोले तालुक्यातील एक गाव आहे. आणि राजूरची ओळख म्हटलं तर कंदीपेढा, राजूरचा कंदीपेढा. आता इथे जागोजागी आपल्याला बोर्ड बघायला भेटेल, सुप्रसिद्ध कंदीपेढा. आणि इथूनच हरिश्चंद्रगडला जायसाठी वाट जाते, एक एक रोड जाते. बघा, साई कृपा राजूर कंदीपेढा, तसेच स्पेशल गुडाचा कंदीपेढा, नईम पेढेवाले यांचा सुप्रसिद्ध, म्हणजे भरपूर आहे इथे असे शॉप्स. आपण घेतला असता पण आप खाणारं कोणी नाही ना आपल्या घरी, त्यामुळे नको. आणि कंदीपेढा भरपूर गोड असतो. तर आता इथून आपल्याला I think पंचवीस तीस किलोमीटर नक्की जायचं आहे. आणि मला अजूनही असं फील होत नाही की मी ऐंशी नव्वद किलोमीटर गाडी चालवून घेतलेली आहे. हां, इथून जातो हरिश्चंद्रगडसाठी. पचनाही पचनाही की पाच नाही पाच नाही बेस विलेज आहे आणि तिथून मग हरिश्चंद्रगडला जाता येते. तर आता पोटोबा, भूक लागलेली आहे, नाश्ता करूया. नाश्ता नाश्ता चला इथेच करूया. उपवास special, hotel Prithviraj family restaurant. एक चीज मसाला डोसा, मसाला डोसा. तर आज आपण खाऊया चीज मसाला डोसा. तर पेटपूजा झालेली आहे आणि छान होता डोसा, खरंच खूप भारी टेस्ट होता. चला
सर आपला इंस्टावरती.
मला इथे जायचं आहे आपल्याला ह्या फोफसंडी किती दूर आहे इथून?
एक मिनिट.
तर नाश्ता झाला, बाहेर निघालो आणि ओनरने मला चॉकलेट दिलं आणि पैसे पण खूप कमी घेतले माझ्याकडून. खूप पसारा झालेला आहे आता बॅगमध्ये. हे ड्रोनची बॅग असल्यामुळे आहे ना काहीच कळत नाही. आणि मला आता पाहिजे काय डाटा केबल. ओके, ड्रोनची बॅटरी चार्ज होत आहे ना, ते महत्त्वाचं. मी या बॅगची पूर्ण दुर्दशा करून ठेवलेली आहे. चला निघूया आता. साडेदहा वाजून गेलेले आहेत. टँक बॅगचा फायदा आहे, पटकन चिपकून जातं. साडे अकराचा टाईम देत आहे इथून पोहोचायचा. तर हॉटेल पृथ्वीराजमध्ये नाश्ता झालेला आहे, आता निघूया. आता दिवसभर टेन्शन नाही, कारण की सर्वात महत्त्वाचं तेच असते, चुकीच्या रस्त्याने चाललो की काय. तर आता इथून रस्त्याची दुर्दशा आहे. राजूरपर्यंत रस्ता खूप छान होता आणि अधामधा तिथं रस्ता आता खराब आहे, कारण की मी याआधी पण या रस्त्याने एक वेळा प्रवास केलेला आहे आणि पावसाळ्यात केलेला आहे. आणि त्या हॉटेलच्या ओनरने पण मला म्हटलं की पावसाळ्यात आले असते तर खूप भारी तुम्हाला सीन भेटले असते बघायला. त्याला म्हटलं मी आधी येऊन गेलेलो, पण आज मला सुट्टी होती, त्या कारणाने मी बाहेर निघालो. तर फोफसंडी नाव जे आहे ते पडण्यामागे एक अशी रंजक कथा आहे, गोष्ट आहे. पॉप नावाचा एक इंग्रज अधिकारी होता स्वातंत्र्यपूर्व भारतात आणि तो एक मोठा अधिकारी होता. त्याला सह्याद्रीचा वेड लागला होता, तर तो प्रत्येक रविवारी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरायला यायचा आणि त्यामुळे तो कुठेतरी विसावा घ्यायचा म्हणून त्यांनी त्याचं ऑफिस बांधलं होतं एका जागी आणि तो तिथे यायचा आणि त्यानंतर मग इकडे भटकंती करायचा. तो प्रत्येक संडेला यायचा म्हणून पॉप संडे असं त्या जागेला नाव देण्यात आलं आणि पुढे जाऊन त्याचा अपभ्रंश झाला आणि ते पॉप संडेचा पोप संडी झाला. तर फोफसंडीला जायसाठी आपल्याला इकडे जायचं आहे. मी यांना विचारलं तर ते म्हणाले तुम्ही फोफसंडीला जायचं असेल तर या रोडने जा आणि जर सातेवाडीला जायचं असेल तर या रस्त्याने जा, पण आपल्याला जायचं आहे फोफसंडीला तर आपण या रस्त्याने जाऊया. धन्यवाद सांगितल्याबद्दल.
फायनली आपण पोहोचलेलो फोफसंडीला आणि फोफसंडीची माहिती इथे दिलेली आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेल्या या गावात एक तास उशिरा सूर्य उगवतो आणि ही पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि वन परिक्षेत्र अधिकारी वन्यजीव राजूर म्हणजे हे गव्हर्नमेंटचं बोर्ड आहे, महाराष्ट्र वन विभाग. तर फायनली आपण पोहोचलेलो आणि खरंच सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. सगळीकडून डोंगर रांग. फोफसंडी दर्शन इथून होते आणि कुंजडगड कोंबड किल्ला इकडे आहे, मुठेवाडी. चला इथून आपण बघूया नजारा फोफसंडीचा. इथे गाडी लावूया छान. हो भाई खतरनाक. आणि ते तिथे बसलेलं आहे छोटंसं फोफसंडी हे गाव. Welcome to Sahyadri.
तर यशवंतीला तिथे पार्क केलेलं आहे आणि मी हे गव्हर्नमेंटचं एक छ- झोपडं बनवलेलं आहे, त्या झोपड्यामध्ये उभा आहे आणि तिथे खाली फोफसंडी हे गाव आहे आणि विस्तीर्ण असा पसरलेला इथं सह्याद्री आपल्याला बघायला भेटतो आणि खरंच खूप भारी आहे. आणि चारही दिशांनी त्या गावाला सह्याद्रीनी वेढलेलं आहे, त्यामुळे इथे एक तास उशिरा सूर्योदय होतो आणि एक तास आधी सूर्यास्त होतो. आणि काही नाही, एक दहा पंधरा घरांचं गाव आहे, पण महाराष्ट्रात त्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. आणि स्टार्टिंगला तिथं बोर्ड लावलेला आहे, जसं की मी तुम्हाला आधी दाखवलं व्हिडिओमध्ये. कमाल मानावं लागेल, त्या डोंगरावर तिथे एकदम वरती गायढोरं चरत आहे. मला भीती वाटत आहे तर पडले गिडले तर, पण त्यांना भीती नाही आहे, त्यांचं रोजचं झालेलं आहे ते. तर असा काही आजचा प्रवास होता. तर आता बॅक टू पवेलियन जायचं आहे, बट इथे पुढे गाडी जात नाही. मुठेवाडी म्हणून एक वाडी आहे, तिथे लोक आजही गुहेत राहतात. तर चला प्रयत्न करूया तिकडे जाण्याचा, पण मला तरी वाटते तिथे एकाद किलोमीटर एकाद किलोमीटर आहे की त्यापेक्षा कमी आहे, पैदल चालावं लागते. आणि खरंच इथून जायची इच्छा होत नाही, कारण की खरंच खूप सुंदर असं दृश्य बघायला भेटत आहे आणि गार हवा चालू आहे. तर चला आता निघूया, बारा वाजलेले आहे, नाशिकला पण परत जायचं आहे, चार वाजेपर्यंत आपण परत पोहोचू.
जर इथे यायचं असेल तर सर्वात आधी अकोले तालुक्यातील म्हणजेच अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात यावं लागतं. जर तुम्ही तिकडनं येत असाल तर म्हणजे बरेचसे रस्ते आहे. आणि जर तुम्ही नगर कल्याण रोड मार्गे येत असाल तर ब्राह्मणवाडा आधी गाव लागते, किंवा पुणे साईडने येत असाल तर ब्राह्मणवाडा आधी लागतं आणि त्यानंतर मग तुम्हाला डायरेक्ट इथे येता येते. आणि दुसरा रस्तासुद्धा आहे तिकडून कुठून तरी, I don't know. मी नाशिक साईडने आलो तर नाशिक साईडने यायला मला आधी राजूरला यावं लागलं आणि राजूरवरनं fofsandi. तर जर तुम्ही नगरमार्गे याल तर तुम्हाला राजूर नाही लागत, तुम्हाला डायरेक्ट येता येते. आणि जर अकोल्यावरून आला तर तुम्हाला आधी राजूर आणि राजूरहून इकडे. आणखी बरेचसे रस्ते आहेत, त्याबद्दल मला काही कल्पना नाही, तुम्ही गुगल करू शकता. आणि रस्ते खरंच चांगले आहेत तर काही टेन्शन नाही, तुम्ही बाईक किंवा कारनी येऊ शकता. आणि पावसाळ्यात जर येत असाल तर कारनीच येण्याचा प्रयत्न करा, कारण की इकडे पाऊस भरपूर होतो. तर जेव्हा तुम्ही राजूर मार्गे येता फोफसंडीला तर तुम्हाला एक असा मिनार दिसेल जे की गव्हर्नमेंटने बनवलेला आहे, आणि एक असा चबुतरा आहे आणि तिथे एक बोर्ड लावलेला आहे रानूबाईच्या मंदिराकडे. तर वरती रानूबाईचं मंदिर आहे टेकड्यावर तिथे. तर एक छोटी पाऊलवाट पुढे चाललेली आहे. तर आता मला यशवंतीला इथंच पार्क करावं लागेल आणि आता त्या पाऊलवाटेने वरती जावं लागेल. तर आता जाऊया आपण त्या दिशेने. तर जसं मी सांगितलं होतं की तिथं ते मन मिनार आहे आणि मिनारपासून आपण रानूबाईच्या मंदिराच्या दिशेने जर वर आलो तर तिथं आपल्याला एक पाऊलवाट दिसते, त्या पाऊलवाटेने पुढे यायचं. पुढे आल्यावर आपल्याला बघायला भेटते एकविसाव्या शतकात अचंबित करणारी गोष्ट, ती म्हणजे लोकं आजही गुहेत राहतात. आणि माझ्या पाठीमागे एक गुहा आहे आणि त्या गुहेच्या आत जाऊया आपण आणि बघूया. आता तर कोणी नाही कारण की सर्वजण शेतात गेलेले आहेत. तर आपण फेरफटका मारू आणि बघू नेमकं आतमध्ये काय आहे. तर ही आहे या गुहेची एंट्रन्स आणि आतमध्ये गेल्यावर दोन वाटा फुटतात. इकडे जर गेलं तर इकडे गुरेढोरं बांधलेली आहेत खाली आणि त्यात पण डबल फ्लोअर आहे, एक फ्लोअर इथे आहे आणि एक फ्लोअर वरती आहे. आणि जर राईट साईडला गेलं तर इथे ते लोक राहतात, तर त्यांचं घर आहे आणि सगळे भांडेकुंडे दिसत आहेत, चूल आहे. आणि या साईडला पुन्हा गायचा गोठा आहे आणि हा पूर्ण पाषाण आहे, दगड आहे, दगडाच्या आतमध्ये ते लोक राहतात आणि मधात भिंत बनवलेली आहे शेणापासून आणि दगडापासून आणि पार्टिशन केलेलं आहे. तर fofsandi गावात अनोखं विश्व आपल्याला इथं आल्यावर बघायला भेटते. तर अवश्य एक वेळा इथं भेट द्या. आता इथं कोणी नाही आहे, आपण आतमध्ये जाऊ.
इथे पण छान छान गायडोरं बांधलेले आहे. कदाचित इथं लोक आता जास्त राहत नसणार, पण इथे त्यांचे कपडे लत्ते भांडे कुंडे ठेवलेले आहेत. तर असं आहे fofsandi गावातलं एक अनोखं विश्व जे एकविसाव्या शतकात आपल्याला बघायला भेटते. तर आजचा आपला दौरा आता इथं पूर्ण होतो आणि आता आपण निघूया नाशिकच्या दिशेने. आधी आपण नगरच्या दिशेने निघायचो, आता नाशिकच्या दिशेने निघूया. आणि मला काही मित्र भेटले होते, तर त्यांच्यासोबत मी वरती आलो होतो. तर हे इथेच जवळपास इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहे आणि महाराष्ट्राच्या विभिन्न भागातून आलेले आहेत. तर ते पण हेच बघायला आले होते सव्वीस जानेवारी असल्या कारणाने. आणि म्हटलं चला, मला पण काही सापडत नव्हता, आम्ही थोडं डेअरिंग केल्याने वरती आलो तर आम्हाला हे बघायला भेटलं. तर चला आता निघूया बॅक टू पवेलियन म्हणजेच नाशिकच्या दिशेने.
तर तिथे मंदिर होतं आणि इकडे गुहा होती आणि हा मिनार आहे आणि समोर fofsandi गाव आहे. तर कधी आले तर इथे तुम्हाला येता येते. आणि ही मित्रमंडळी मिळाली होती ज्यांच्यासोबत नाश्ता पाणी झाला, ते इथलेच जवळचे होते, ते पण बघायला आले होते. चला भेटू, चल. तर चला आता निघूया नाशिकच्या दिशेने. तर कोतुडला थांबलो होतो, कोतुड, आणि खरंच खूप छान मुलं होते ते, त्यांनी इथपर्यंत मला आणून सोडलं. सर म्हणे आता इथून तुम्ही अकोले मार्गे सिन्नर, सिन्नरहून नाशिकला जा. आणि सर्व खातिरदारी केली, नाश्ता, चहा, पाणी, पैसे देत होतो तर राहू द्या म्हणे, तुम्ही आमचे पाहुणे आहात म्हणे. आणि ते पाचही जण इथले नसून बाहेरगावचे आहेत, पण जॉबला इथे आहेत. तर वेळ झाली आहे सव्वा चार आणि नाशिक राहिलेला आहे चाळीस किलोमीटर. तर मी आलो अकोले सिन्नर मार्गे, तर सिन्नर राहिलेला एक सहा ते सात किलोमीटर आणि नाशिक चाळीस ते चौवेचाळीस किलोमीटर पाठीमागे दाखवत होतं, बट आता तीस ते पस्तीस किलोमीटरच्या नियर अबाउट राहिले असेल. तर असा होता आजचा प्रवास. सकाळी आपण नाशिकहून मुंबई हायवेने घोटी, घोटीवरनं बारी, बारीवरनं राजूर, राजूरवरनं fofsandi, फोफसंडीवरून कोतुड, कोतुडवरून अकोले, अकोलेवरनं सिन्नर आणि आता सिन्नरवरनं नाशिकला जातोय. तर आपण पूर्ण एक सर्किट कंप्लीट केलेला आहे आज.
तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तसे तर बाकीचे पण व्हिडिओ आवडतात तुम्हाला आणि बऱ्याचपैकी मला कमेंट पण असतात, लाईक्स पण असतात, पण बऱ्याचदा मी ही गोष्ट नोटीस करतो की भरपूर जण व्हिडिओ बघतात बट सबस्क्राईब नाही करत. तर प्लीज इथे खाली जे ब्लॅक कलरचं बटन आहे ना ते दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा म्हणजेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याला ऑल करा, कारण की माझे नवनवीन जे व्हिडिओ येतील तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर आता आज्ञा असावी, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजय.